सहकारातील डॉक्टर श्रीमंत माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यस्मरणानिमित्त पांडुरंग परिवाराच्या वतीने वाखरी येथील स्मृतिस्थळावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांची ओळख आहे. पंढरपूर मतदारसंघाचे सर्वात जास्त काळ 25 वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. आमदारकीच्या कालखंडात स्वच्छ हात, सुसंस्कृत अशी त्यांची प्रतिमा राहिलेली आहे. अनेक बंद पडलेल्या संस्था अगदी उत्कृष्टपणे नावारूपाला आणल्यामुळे त्यांना सहकारातील डॉक्टर असेही म्हटले जायचे. त्यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त आज pandharpur सहित तालुक्यात विविध ठिकाणी पांडुरंग परिवाराकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परिवाराकडून वाखरी येथील सुधाकर पंत परिचारक स्मृतीस्थळी रक्तदान शिबिर, कीर्तन सेवा, पुष्पांजली तसेच महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी पांडुरंग परिवारातील सदस्य तसेच कार्यकर्त्यांचा अलोट जनसागर एकवटलेला बघायला मिळाला. यावेळी जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार व पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक व परिचारक कुटुंबीय यांच्याबरोबर पूर्ण निष्ठेने व ताकदीने उभे आहोत. आगामी काळ हा कसोटीचा असून आज स्मृतीस्थळी येऊन मोठ्या मालकांचं दर्शन घेतल्यानं अंगात नवसंजीवनी आली आहे. पुढील काळात जोमाने कामाला लागण्याच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या. कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार प्रशांत परिचारक हे आपली पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करतील अशी चर्चा देखील होत होती. पण परिचारक यांच्याकडून अद्यापही पुढील राजकीय भूमिका गुलदस्त्यातच असल्याचे बघायला मिळाले.